बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विसरू नका.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करतो.
मी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची वाईट अवस्था बघून या डॉक्टर पद्मसिंह पाटील घराण्यानं जिल्ह्यावर जे बाराबैली नांगर फिरवला आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांना विरोध करत आलो मी गेल्या 20 वर्षापासून आणि हा माझा लढा कायम राहण्यासाठी याच्यात पुन्हा प्लस व्हावं म्हणून मी आणि ओमराजे याच्या पुढच्या काळामध्ये एकत्रित काम करावं आणि लोकसभेला मी ओमराजेला निवडून आणण्यासाठी मदत करावी या उदात्त भावनेनं मी लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. जिल्ह्यातले जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये तेरणा शेतकरी साखर कारखाना आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, जिल्हा दूध संघ आहे, इथं जिल्ह्याला मेडिकल कॉलेज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्या लाजवणाऱ्या आहेत, गेल्या 6 वर्षामध्ये 651 आत्महत्या झाल्यात, या आत्महत्या थांबल्या पाहिजेत आणि या आत्महत्या थांबायचं जर असेल तर इथं सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजेत. या शेतकऱ्याचं उदरनिर्वाह ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या शेतीला चांगले दिवस आले पाहिजेत, त्यांना त्यांच्या धान्याला हमी भाव आला पाहिजेत, यासाठी लढा पुकारायचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये 21 TMC पाणी मिळवायचं आहे म्हणून मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. या जिल्ह्यातल्या.